राहता शिर्डी येथे सुरू असलेल्या महाशिवपुराण कथेचा तिसरा दिवस असल्याने या साई नगरीत भाविकांची उच्चांकित गर्दीमुळे या ठिकाणी महाकुंभमेळ्याचे स्वरूप आलेले आहे.
हमने कहा औलाद के लिए, तो सहेलियां हंसती थी पास वाली, 50 साल की हो गई, अब तुझे कोई औलाद होगी क्या? पर शिव की कृपा। मैं सरला, जरा पत्र को देखिएगा, एलईडी पर चढ़ेगा, चलेगा, आस्था चैनल पर चलेगा, जरा पढ़िए। मैं सरला थोड़ा, मैं शिरडी में रहती हूँ, मेरी उम्र है अभी भी मौका है तुम्हारे पास। जितने आस्था चैनल पर कथा सुन रहे हैं, जितने फेसबुक यूट्यूब पर कथा सुन रहे हो, जितने पंडाल में बैठकर कथा सुन रहे हैं, मौका है। अपने बच्चों को बढ़ता हुआ देखना चाहते हो, अपने घर में सुख देखना चाहते हो,
पुणे जिल्हा शिरूर तालुक्यातून निमगाव
करना चालू कर दो, दारू
पंडित मिश्रा यांचं शिवपुराण कथा ऐकण्यासाठी आलेलो आहे. इथे नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटलांनी इतकं सुश्राव्य कथा वाचन ठेवल्यामुळं आम्ही त्यांचे आभार मानतो. कथा वाचनातून आम्हाला भरपूर ज्ञान मिळाले. आम्ही महाराजांचे शतशः ऋणी राहू. ह्या कथेमध्ये लाखो भाविक, लाखो शिवभक्त उपस्थित आहेत.
आणि त्यांच्या सुश्राव्य कथेतून सर्व भाविकांना त्यांच्या मनाची इच्छा पूर्ण होती. त्यांचे सर्व इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण होतात आणि लाखो भाविक त्यांचे सुश्राव्य असे कथेचं श्रवण करण्यासाठी इथे येतात. त्याबद्दल मी सर्वांचे ऋणी आणि आभार मानतो. आणि राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांनी ही कथा ठेवली, त्यांना सतशः धन्यवाद. मी दिवस आम्ही या पंडालमध्ये मुक्कामाला आहे. मुक्कामाची सोय, राहण्याची सोय, जेवणाची सोय, बाकीचे इतर काय सुखसोय सुविधा चांगल्या प्रमाणे आम्हाला मिळाल्यात. आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय दादा विखे पाटील यांचे आभार मानतो. त्यांनी चांगल्या प्रमाणे नियोजन केलेले आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये इथे आम्हाला जेवण, राहणं, खाणं, पिणं, आम्ही सहकुटुंब सहपरिवार इथं आम्ही अगदी आनंदात इथं आम्ही राहिलो 3 दिवस. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, कोटी कोटी प्रणाम.